आळंदीत साक्षात पांडुरंग आले. इंद्रायणीत बुडणाऱ्या एका वारकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी साक्षात पांडुरंग प्रकट झाले. एक वारकरी जो पुराच्या पाण्यात वाहून चालला होता, पांडुरंगाला त्याने हाक मारली आणि चमत्कार झाला. आळंदीतील ही घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. काल आळंदीमधून पंढरपूरच्या वारीचं प्रस्थान व्हायचं होतं, पण त्यात एक मोठं संकट आलं एका वारकऱ्यावर आणि त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी स्वतः पांडुरंग आळंदीला आले. अतिशय अद्भुत चमत्कार घडला, ज्याची नोंद इतिहासात होणार आहे. काल आळंदीमधून मानाची वारी पंढरपूरला प्रस्थान होणार तेवढ्यात एक वारकरी इंद्रायणीला प्रचंड पूर आल्यामुळे तो त्यात वाहून चालला होता. वाचण्याची कोणतीच शक्यता नव्हती. प्राणी इतकं प्रचंड होतं की काही कळायच्या आत तो वारकरी दिसेनासा झाला. पण त्याला वाचवलं पांडुरंगांनी. काय झाला चमत्कार एकदा पाहाच. वारकरी भक्तांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आळंदीमध्ये होणाऱ्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी लाखो वारकरी ते आळंदीला येत असतात. पण त्यामध्ये घडली एक अशी घटना ज्याने केवळ आळंदीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. ही केवळ एक बातमी नाही तर हा एक चमत्कार आहे. एक अशी घटना जिची इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद केली जाईल. काल आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला आळंदीमध्ये घडलेला हा प्रसंग आपल्याला पांडुरंगाच्या अस्तित्वाची आणि त्याच्या भक्तावरील कृपेची प्रचिती देईल. अलंकापुरी नगरी, जिथे साक्षात ज्ञानोबा माऊलींनी समाधी घेतली, ती आळंदी. इथे दरवर्षी आषाढी एकादशी पूर्वी माऊलीच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होतं. हा सोहळा म्हणजे लाखो वैष्णवांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा अनुपम क्षण. टाळ मृदुंगाचं गजर, ज्ञानोबा तुकोबा नामाचा अखंड जयघोष आणि त्यामध्ये पावसाचा रिमझिम वर्षाव, अशा वातावरणात पवित्र इंद्रायणीच्या साक्षीने लाखो वैष्णवांच्या उपस्थितीत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीने गुरुवारी रात्री अलंकापुरीतून पंढरपूरकडे थाटात प्रस्थान ठेवलं. पहाटे 4 वाजता घंटानादाने सुरू झालेला सोहळा काकडा अभिषेक, महापूजा, पंचामृत पूजा, दूध आरतीने अधिकच पवित्र झाला. वीणा मंडपात कीर्तन झालं. सायंकाळी माऊलींची नित्य गुरुवारची पालखी मिरवणुकीला निघाली. मानाच्या 47 दिंड्या मंदिर प्रदक्षिणात घालून पुढे सरकत होत्या. जणू काही अलंकापुरीत नगरीला पंढरपूरकडे जाण्याची ओढ लागली होती. सोहळा जसजसा वाढत होता तसतशी त्याची रंगत अधिकच वाढत होती. भगवे ध्वज डोलाने डौलत होते आणि मंदिरातून बाहेर पडताच वारकऱ्यांनी एकच जल्लोष केला. हे सारे दृश्य पाहताना प्रत्येकाच्या डोळ्यात भक्तीने अश्रू तरळत होते. पण या उत्साहात एक अनाहूत संकट दडलं होतं, याची कुणालाही कल्पना नव्हती. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत होती. तिने धोक्याची पातळी ओलांडली होती. नदीचं पाणी घाटावर आलं होतं आणि सर्वत्र पाणीच पाणी दिसत होतं. काही वारकरी या वाढलेल्या पाण्यातही पवित्र स्नानासाठी उतरले होते. इंद्रायणीचे दोन्ही काठ ज्ञानोबा तुकारामांच्या नामघोषात मंत्रमुग्ध झाले होते. याच वारकऱ्यांमध्ये एक साधा भोळा वारकरी जो अनेक वर्षापासून वारी करत होता. त्याची विठ्ठलावर नितांत श्रद्धा होती. त्याची वारी म्हणजे हा केवळ एक प्रवास नव्हता, तर ते देवाशी एकरूप होण्याचं माध्यम होते. आंघोळीसाठी तो इंद्रायणीच्या पाण्यात उतरला. त्याला वाटलं पवित्र इंद्रायणी स्नान करून वारीला सुरुवात करावी, पण त्याला कल्पना नव्हती की आज त्याची श्रद्धा आणि पांडुरंगावरील त्याचं प्रेम याची परीक्षा होणार आहे. तो वारकरी पाण्यात उतरला खरा, पण पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता त्याला त्याचा अंदाज आला नाही. क्षणातच तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहू लागला. वाचवा वाचवा असे त्याचे ओरडणे त्या पावसाच्या आवाजात आणि नामघोषात हरवून गेले. इतर वारकऱ्यांनी त्याला पाहिलं, आरडाओरडा केला, त्याला वाचवण्यासाठी धावाधाव केली, पण इंद्रायणीचा रौद्र अवतार पाहून कोणाची पुढे जाण्याची हिंमत झाली नाही. तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वेगानं वाहत दूरवर गेला. वाचण्याची कोणती शक्यता दिसत नव्हती. एका निष्ठावान वारकऱ्याचा जीव डोळ्यासमोर जात होता. वातावरणात भीतीचं सावट पसरलं. हा वारकरी आता वाचणार नाही अशी भीती सर्वांच्या मनात दाटली होती. पण म्हणतात ना, देव भक्ताच्या पाठीशी उभा राहतो आणि आळंदीमध्ये तर अशा चमत्कारांनी हजारो वर्षाची परंपरा आहे. ज्ञानोबा माऊलींच्या मंदिराचा कळस जेव्हा हलतो तेव्हाच वारीचं प्रस्थान होतं. ही परंपरा, हा अद्भुत चमत्कार आळंदीमध्ये हजारो वर्षापासून सुरू आहे. याची एक परंपरा आहे. हा केवळ एक संकेत नव्हे, तर माऊलीच्या अस्तित्वाची ती प्रचिती आहे. काल आळंदीमध्येच असाच एक दुसरा अद्भुत चमत्कार घडला, जेव्हा तो वारकरी पाण्याच्या खोल गर्तेत पूर्णपणे बुडणार होता, जेव्हा त्याच्या डोळ्यासमोर मृत्यू स्पष्टपणे दिसत होता, तेव्हा अचानक अचानक एक अदृश्य आधार त्याला मिळाला. होय, तुम्ही बरोबर ऐकले. असे म्हणतात की साक्षात पांडुरंगाने अवतार घेतला आणि त्या वाहून जाणाऱ्या वारकऱ्याला आधार दिला. ज्या क्षणी वाचण्याची कोणतीच आशा नव्हती. पाण्याचा प्रचंड वेग, पाण्याची प्रचंड खोली, अशा गोष्टीमध्ये झाडाच्या झाडं वाहून जात होते व जड जड वस्तू वाहून जात होत्या, पण तिथे एक क्षुल्लक व्यक्ती ज्याला जो कसा त्या ठिकाणी वर आला, यामध्ये आता आश्चर्य व्यक्त होत असताना ज्याची कोणती आशा नव्हती, त्या क्षणी एका अदृश्य हाताने त्याला पाण्याबाहेर ढकललं. लोकांच्या डोळ्याला विश्वास बसेना. पाण्यातून तो वारकरी दिसू लागला, जो काही क्षण बुडलेला दिसत होता, जो काही क्षणापूर्वी पूर्णपणे दिसेनासा झाला होता, तो वारकरी पाण्याच्या वर दिसू लागला. ही केवळ दैवी कृपाच होती, ही केवळ पांडुरंगाची किमया होती, ज्यामुळे तो वारकरी मृत्यूच्या दाढेतून बाहेर आला. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. असे म्हणतात की साक्षात पांडुरंगाने अवतार घेतला आणि त्या वाहून जाणाऱ्या वारकऱ्याला आधार दिला. ज्या क्षणी कोणतीही आशा नव्हती, सगळं संपलं असं त्या वारकऱ्यालाही वाटत होतं आणि पाहणाऱ्यांनाही वाटत होतं की आता हा वाचणार नाही. पाण्याचा प्रचंड वेग त्याला अगदी राक्षसी रूपानं पुढे लोटत होता आणि तो वारकरी काही क्षण दिसेनासा झाला होता. पण अतिशय देवानं त्याच्यासाठी अदृश्य हातानं त्याला पाण्याबाहेर ढकलले. लोकांचा विश्वास बसला नाही, पण तो वारकरी दिसू लागला. क्षणार्धात NDRFच्या जवानांनी कोणताही विचार न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता थेट इंद्रायणीच्या धोकादायक पुरात उडी मारली. हा प्रसंग अंगावर काटा आणणार होता. पाण्याचा प्रचंड वेग, अंधार आणि जीवाची बाजी लावून ते जवान त्या वारकऱ्याकडे धावले. एका क्षणात त्यांनी त्याला पकडले, सुखरूप बाहेर काढले. हा थरार प्रत्यक्ष पाहणाऱ्या डोळ्यात अश्रू तरळले.
एका निष्ठावान वारकऱ्याला नवे जीवन मिळाले होते. हे केवळ देवाच्या कृपेने शक्य झाले. हा केवळ NDRFच्या जवानाचा पराक्रम नव्हता, हा तर साक्षात पांडुरंगानेच त्यांच्या माध्यमातून घडवलेला चमत्कार होता. कारण इतक्या भीषण पुरातून वाचण्याची कोणतीही शक्यता नसताना केवळ तो वारकरी दिसला हेच एक मोठं गूढ होतं. ज्या क्षणी तो दिसेनासा झाला होता त्या क्षणी त्याला पुन्हा दिसणं हे पांडुरंगाच्या कृपेशिवाय शक्य नव्हतं. ज्या ठिकाणी अनेक जण बुडू शकतात तिथे केवळ दैवी हस्तक्षेपामुळेच तो वारकरी जिवंत परत आला. त्याचं जीवन त्याला परत मिळालं. हे केवळ देवाचा आशीर्वादच म्हणावं लागेल. होय, या थरारक बचाव कार्यात NDRFच्या टीमने अतुलनीय धैर्य दाखवलं. त्यांनी आपलं प्राण धोक्यात घालून त्या वारकऱ्याचा जीव वाचवला. त्यांनी या कार्याला कोटी कोटी प्रणाम. पण याच वेळी आपण हेही विसरू नये की ज्या क्षणी तो वारकरी पाण्यात पूर्णपणे बुडला होता, त्याचं दिसणं अशक्य होतं. त्याच वेळेस पांडुरंगाच्या कृपेनं तो पुन्हा लोकांना दिसला. जणू काही पांडुरंगानेच त्याला वाचवण्यासाठी, आपल्या भक्तांना त्यांचे अस्तित्व दाखवण्यासाठी ही परिस्थिती निर्माण केली की काय, अशी आश्चर्यजनक चर्चा पूर्ण दिंडीमध्ये आज सुरू आहे. आळंदीमध्ये झालेला हा चमत्कार, पांडुरंगाच्या भक्तावरील अपार कृपा आणि NDRFच्या जवानांचं शौर्य हा सर्वांचा संगम आहे. या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलंय की श्रद्धा असेल तर देव आपल्या भक्ताच्या मदतीला धावून येतो. अगदी अशक्यही शक्य होतं. कितीही अवघड परिस्थितीत जिथे कुठलीच आशा राहत नाही, विज्ञानाचंही डोकं बंद पडतं, त्यावेळेस देव एक चमत्कार करतात आणि ज्यामुळे विज्ञानही तोंडात बोटे घालून आश्चर्याने उभा राहतं. अशीच घटना आळंदीमध्ये घडलेली आहे. ही घटना आपल्या मनातील पांडुरंगावरील श्रद्धा आणि आपली त्यावरची जे प्रेम आहे ते अधिक घट्ट करेल अशी आशा आहे. आणि खरं तर हीच तर आहे आपल्या महाराष्ट्राची वारी परंपरा, जिथे देव आणि भक्त एकरूप होतात. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.